नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण होळी या सणाविषयी माहिती जाणून घेणार आहोत. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. होळी हा भारतातील एक महत्त्वाचा आणि रंगीबेरंगी सण आहे. तो प्रामुख्याने फाल्गुन महिन्याच्या पौर्णिमेला साजरा केला जातो. हा सण वसंत ऋतूच्या आगमनाचे प्रतीक मानला जातो आणि दोन दिवस साजरा केला जातो. होळिका दहन आणि रंगपंचमी. होळी सणाशी अनेक पौराणिक कथा जोडलेल्या आहेत. त्यातील काही प्रसिद्ध कथा पुढील प्रमाणे. प्रल्हाद व होलिका दहन. राजा हिरण्यकश्यपू हा एक दुष्ट राक्षस राजा होता, जो स्वतःला देव मानत असे. त्याचा पुत्र प्रल्हाद हा परमभक्त होता आणि तो भगवान विष्णूची पूजा करत असे. हिरण्यकश्यपूला हे सहन होत नव्हते, म्हणून त्याने आपल्या बहिणी होलिका हिला मदतीला बोलावले. होलिकाला वरदान होते की ती आगीत जळणार नाही, म्हणून तिने प्रल्हादाला घेऊन अग्नीत बसण्याचा प्रयत्न केला. परंतु भगवान विष्णूच्या कृपेने प्रल्हाद सुरक्षित राहिला आणि होलिका मात्र जळून खाक झाली. त्यामुळेच होलिका दहन हा चांगल्याचा वाईटावर विजय दर्शवितो. दुसरं, राधा व कृष्ण रंगपंचमी. श्रीकृष्ण बालपणी राधा आणि गोपिकांसोबत रंग खेळत असत. कृष्णाचा गोऱ्या गोमट्या राधेशी खेळ खेळण्याचा प्रसंग आजही लोक आनंदाने रंग उडवून साजरा करतात. होळी हा सण दोन दिवस साजरा केला जातो. पहिला दिवस म्हणजे होळिका दहन. संध्याकाळी किंवा रात्री सार्वजनिक ठिकाणी मोठ्या होळीचा चिता उभारला जातो. लोक त्यामध्ये लाकूड, गौऱ्या आणि इतर समिधा टाकून अग्निदेवतेची पूजा करतात. वाईट विचार, अहंकार, द्वेष, क्रोध आणि नकारात्मकता दूर करण्याचा हा संदेश आहे. दुसरा दिवस धुलिवंदन म्हणजे रंगपंचमी. या दिवशी लोक एकमेकांना रंग, गुलाल आणि पाणी टाकून शुभेच्छा देतात. घरगुती गोडधोड पदार्थ केले जातात, विशेषतः puranpoli, गुळपोळी, भांग थंडाई इत्यादी. होळीचे सामाजिक आणि सांस्कृतिक महत्त्व म्हणजे चांगल्याचा वाईटावर विजय. होळिका दहन ही वाईट प्रवृत्तीच्या अंताची आणि सद्गुणांच्या विजयाची आठवण करून देते. तसेच सामाजिक ऐक्य साधले जाते. रंगपंचमीमुळे जात, धर्म, वय यांचा भेदभाव न करता लोक एकत्र येतात. तसेच हा सण रब्बी पीक हंगामाच्या समाप्तीचे आणि निसर्गाच्या नव्या सुरुवातीचे प्रतीकही मानले जाते. भारताच्या विविध भागांमध्ये होळी साजरी करण्याची पद्धती वेगवेगळी असते. मथुरा, वृंदावन येथे लठ्ठमार होळी खेळली जाते, जिथे महिला पुरुषांना लाठ्यांनी मारतात. पंजाबमध्ये होळी होला मोहल्ला म्हणून साजरी होते, जिथे शीख लोक युद्धकला दाखवतात. महाराष्ट्रामध्ये धुलिवंदन मोठ्या उत्साहाने साजरे होते आणि खास करून पुरणपोळीचा आनंद घेतला जातो. बिहारमध्ये भांग आणि थंडाई पिण्याची परंपरा आहे. पश्चिम बंगाल येथे दोल यात्रा म्हणून होळी साजरी केली जाते. होळी साजरी करताना घ्यावयाची काळजी: रासायनिक रंगांचा वापर टाळा, नैसर्गिक रंगांचा वापर करा. डोळे, त्वचा आणि केसांचे संरक्षण करण्यासाठी तेल लावूनच बाहेर पडावे. पाणी वाया घालवू नका. शक्यतो कोरडी होळी खेळा. यातून आपल्याला असे कळते की होळी हा आनंद, बंधुत्व आणि नवचैतन्याचा सण आहे. हा सण आपल्याला प्रेम, क्षमा आणि नव्या सुरुवातीचा संदेश देतो. सर्वांनी एकत्र येऊन हा सण खेळकर आणि सुरक्षित पद्धतीने साजरा करावा.